नमस्कार. विवादास्पद चित्रकार एम एफ हुसेन, ज्यांनी आपल्या हिंदू देवीदेवतांचे अश्लील चित्र काढली, असेच चित्र Delhi मध्ये दिल्ली आर्ट गॅलरीमध्ये त्याची प्रदर्शनी भरवण्यात आली होती. जेव्हा आम्हाला याची माहिती मिळेल तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन पाहिलं की अशा पद्धतीची या ठिकाणी चित्र लावलेली आहेत. त्वरित आम्ही संसद मार्ग पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन तिकडे इन्क्वायरी केली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि असं भासवण्यात आलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची छायाचित्र लागलेली नव्हती. पण प्रत्यक्षात आम्ही ती पाहिलेली आहेत, त्याचे त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. तर या ठिकाणी एक तर हा गुन्हा झालेला आहे की यांनी अशा पद्धतीचे देवीदेवतांचं अपमानजनक चित्र लावली होती आणि दुसरं पुरावे नष्ट करण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेलेला आहे. त्यामुळे Delhi पोलिसांनी पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी आणि त्याचसोबत हुसेनची जी मृत्यू आहे ती दोन हजार अकरामध्ये झालेली आहे आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये ही प्रदर्शनी बनवण्यात आलेली आहे. ती ही चित्र कोणी बनवलेली, याची जी ही जी चित्र आहेत ही कोणी नक्की बनवलेली, ही खरी चित्र आहेत का, याचा देखील तपास Delhi पोलिसांनी करावी अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि सर्व अधिवक्ता यासाठी हा कायदेशीर लढा असाच सुरू राहील. जोपर्यंत जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच सुरू राहील.